नांदेड महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. एकंदरीतच पाहायला गेलं तर 15 तारखेला मतदान होणार आहे. वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची युती झालेली पाहायला मिळते नांदेडमध्ये. एकंदरीत वंचित बहुजन आघाडीची महानगरपालिकेमध्ये निर्णायक भूमिका असते. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत. तुम्ही उमेदवाराची प्रचारासाठी फिरताय, काय परिस्थिती आहे नांदेड शहरामध्ये सध्या?
नांदेड शहरामध्ये जे एक कुटुंब पूर्ण चौकट आपली आखून होता आणि त्या भाजपच्या म्होरक्याला आम्ही अशी चीत दिलेली आहे की त्यांना पूर्ण प्रयत्न केले होते माणसं पेरून की काँग्रेस आणि वंचितची आघाडी होऊ नये, म्हणून आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत ही आघाडी होणार आहे हे कुठं येऊ दिलं नाही. आमच्या दोन्हीकडल्या पक्षातल्या अनेक कार्यकर्त्यांना आम्हाला डावल लावं लागलं, उमेदवारी देता आली नाही जागा वाटपामध्ये, पण आम्ही ते त्याग केला. पण आम्ही भाजपच्या राक्षसाला पहिल्याच डावमध्ये चित केलेलं असल्यामुळं त्या झटक्यातून अजून भाजप सावरलेली नसल्यामुळं भाजपचा हिंदू भाजपपासून दूर गेलेला आहे आणि secular Muslim, secular OBC, secular SC, ST, minority एकजूट होऊन काँग्रेस वंचितच्या आघाडीसोबत ताकदीनं आलेला असल्यामुळं भाजपचे सगळे जे काही डाव होते ते उद्ध्वस्त झालेले आहेत आणि आता महानगरपालिकेमध्ये सगळ्या सेक्युलर लोकांची सत्ता येण्यापासून कोणती ताकद रोखू शकत नाही.
अशोकराव चव्हाण म्हणतात काँग्रेसनं कॉपी केली. काय कॉपी, काय काय नेमकं प्रकार काय?
आता बघा, हे काँग्रेसच्या लोकांनी त्यांना चांगलं उत्तर दिलेलं आहे की जर अशोक चव्हाणच्या फोटो खाली असलेला काँग्रेसच्या जाहीरनामातला मथळा जर काँग्रेसनं छापला तर अशोकराव वाईट वाटत असेल तर मग काँग्रेसनं दिलेलं मुख्यमंत्री पदाचं पदसुद्धा अशोकरावांना लावू नये. आणि अशोकरावांना माझं चॅलेंज आहे की त्यांनी आता काँग्रेस सोडल्यानंतर नगरसेवकाच्या निवडणुकीपासून विधानसभा लोकसभा दूर राहिली, एक नगरसेवकाची निवडणूक 7 नंबर 8 नंबरमधून लढवून दाखवावी, ते शक्य नाही आहे. कारण त्यांचं जे पाठबळ होतं ते एक असे मूर्ख आहेत की ज्या फांदीवर बसलेले होते ती फांदी मुसलमानांची फांदी होती, ती आंबेडकरवाद्यांची होती, ती सेक्युलर हिंदूंची फांदी होती. त्यांनी स्वतःच्या हातानं स्वतःची फांदी कापलेली असल्यामुळं त्यांना रट्टावून मार खाल्ल्याशिवाय पर्याय राहिले नाही.
तर अशोकराव चव्हाण हे काँग्रेसमध्ये होते तेव्हा काँग्रेसची सत्ता होती, आता भाजपमध्ये आहेत तर म्हणतात की सत्ता द्या, चेहऱ्याचा, नांदेड शहराचा चेहरा बदलू.
हा घोर गैरसमज आहे अशोकरावला. नांदेडच्या लोकांनी, नांदेडच्या जनतेनं अशोक चव्हाणाला नाही दिलं होतं मतदान.
सेक्युलर सत्ता आली पाहिजे म्हणून भाजप मुख्य म्हणजे फडणवीस मुख्यमंत्री असताना 17मध्ये आपण पाहिलं की किती ताकदीने किती पैसा आणून ते मैदानात उतरले होते, पण ऐतिहासिक विजय हा सेक्युलर शक्तींचा तेव्हा झालेला होता. आता या शक्तींच्या सोबत संविधानवादी, आंबेडकरवादी, फुलेशाहू आंबेडकरवादी जनता ताकदीने जुळलेली असल्यामुळं अशोक चव्हाणाला चपराक मिळेल आणि त्या गैरसमजातून, त्या झटक्यातून त्यांना सावरण्याचा बळ मिळो. कारण आम्हाला राजकीय वैर आहे, त्यांचं शारीरिक वैर नाही आहे. त्यामुळं त्यांना एवढी मानसिकता सदृढ हो की निकालाच्या दिवशी अशोक चव्हाणाला चांगलं आरोग्य राहावं त्यांचं, एवढी आम्हाला आता प्रार्थना करावी लागायली, कारण एवढा मोठा झटका नांदेडची जनता अशोक चव्हाणला देणार.
अशोकराव चव्हाण माजी मुख्यमंत्री आहेत, उमेदवारासाठी गल्लीबोळामध्ये फिरताना पाहायला मिळतात.
अहो त्यांनी बघा किती म्हणजे मी काल भाषणातही बोललो की पाप महापापमधला फरक हा असतो की एकानं विचारलं होतं शिवशंकराला, पार्वतीने विचारलं पाप आणि महापापमध्ये फरक काय? मग रावणनं जे सीताहरण केलं ते पाप आहे का? तर तेव्हा शिव म्हणले होते पार्वतीला की रावण जर रावणच्या वेशभूषेमध्ये जाऊन सीतेचं हरण केलं असता तर पाप होता, पण रावणनं साधूचं वेश धारण करून हरण केलं म्हणून ते महापाप आहे. आता अशोक चव्हाण एका प्रभागामध्ये भाजपची पॅनलला हे नांदेड विकास आघाडी म्हणून उभं करतो, एका प्रभागामध्ये मराठवाडा जनहित पार्टी म्हणून उभा करतो. म्हणजे साधूचं फकीरचं वेश घेऊन अपहरण, मतदारांचं हरण करण्याचं डाव महापाप अशोक चव्हाण करत आहे. यांना केंद्रात राज्यात सत्तेत असलेलं विचाराबरोबर 81 पैकी किती उमेदवार लढवायले, त्यांना उमेदवार भेटलेले नाहीत. कारण नांदेडची जमीन सेक्युलर जमीन आहे, नांदेडचा हिंदू सेक्युलर हिंदू आहे, नांदेडमध्ये गंगा जमनी तेजीब आहे, नांदेडमध्ये कुठेही गेल्या 30-35 वर्षामध्ये लोकांच्या सावधानतेतून एक मोठा समन्वय गुरुतागतीच्या इव्हेंटपासून, गुरुतागतीच्या कार्यक्रमापासून नांदेडमध्ये सगळ्या समाजामधलं जे सलोखा निर्माण झालेला आहे, हे सलोखा नांदेडच्या धर्मनिरपेक्ष संविधानवादी पाया आहे आणि या भक्कम पायाला BJP आणि अशोक चव्हाण कधी उद्ध्वस्त करू शकणार नाही.
आमदार बालाजी कल्याणकर यांच्याच मुलाची सीट धोक्यात आहेत म्हणतात, तुमचं वातावरण आहे तिकडे असं कळतंय प्रभाग क्रमांक 1 मध्ये.
कशाला पाहिजे आमदार कल्याणकरला लेकाला नगरसेवक बनवायचं? तुम्ही नगरसेवक होते, जनतेनं तुम्हाला आमदार बनवलं, एक नाही दोनदा बनवलं, तरी तुम्ही खोके बोकेमध्ये गेला तरी बनवलं. इकडं आमदारकी आल्याबरोबर यांना लेकरू पाहिजे, हेमंत पाटलाला बायकोला उमेदवार पाहिजे, इथे विधानसभा पाहिजे, तिकडे लोकसभा पाहिजे. तुमच्या कुटुंबाला दिलं का नांदेडकरांनी? नांदेडकरांनी कार्यकर्ता निवडला होता.
10 दिवसात पार्सल.
तुमच्यामधल्या कार्यकर्त्याला निवडलं होतं. जेव्हा तुम्ही प्रस्थापित घराणा बनवता, नांदेडकरांनी तुम्हाला पाडलेलंही आहे. हेमंत पाटलाला एक नाही दोनदा तीनदा पाडलं, त्यांना पाडलं, त्यांच्या मिसेसला पाडलं, लोकसभेलाही पाडलं ना जनतेनं. त्याच पद्धतीनं कल्याणकरांना सुद्धा त्यांच्या लेकराला पण नांदेडकर पाडणार आहेत आणि येणाऱ्या निवडणुकामध्ये त्यांनाही पाडणार आहेत.
कार्यकर्त्याला डावलून 10 दिवसात उमेदवारी दिली म्हणतात, कसं बघतोय याच्याकडे?
ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. माझ्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये, माझ्या स्वतःच्या नांदेड शहरामध्ये आम्ही जे 19-20 उमेदवार दिले, एकही कोणत्या नेत्याचा मुलगा नाही. आमचे सगळेचे सगळे आमचे कार्यकर्ते आहेत, आमचे पदाधिकारी आहेत, सामान्य कुटुंबातले आहेत. कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, कार्यकर्त्यांसोबत न्याय झाला पाहिजे. अहो, जर आमची आघाडी झाली नाही ती 81चे 81 आम्ही आमच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना उमेदवार देणार होतो. आघाडी झाल्यामुळे आम्हाला कमी देता आले, पण यंदा काँग्रेससोबत राहिलेले जे लोक आहेत ना, त्या लोकांना मी सॅल्यूट करतो. का करतो? त्यांना पैशाची कमी होते का? गेले की नाही? कोणी मजपामध्ये गेलं, कोणी विकास आघाडीनं गेलं, कोणी MIMमध्ये गेलं. कशासाठी गेलं? खोके घ्यायला, पैसे घ्यायला, पैसे वाटायला. मग आता हे पैशाला लाथाडून हे लोक इमाने इतबारे काँग्रेससोबत राहिले, म्हणून यांची निष्ठा आहे म्हणून काँग्रेसनं उमेदवार दिल्या नाही यांना. म्हणून या ज्यांनी पैशाला लाथाडलं, ज्यांनी भाजपच्या RSSच्या आणि अशोक चव्हाणाच्या ऑफरला, दबावाला झुटकारलं, जनता अशा बहादर लोकांच्या पाठीशी राहणार आहे.
बरं, काँग्रेसची आणि वंचितची युती हे जाहीर झालेलं आहे, पण शिवसेना आणि बीजेपीचं काय कनेक्शन आहे कळत नाही. शिवसेनेचे 12 उमेदवार म्हणे, 8 उमेदवार पळून जाणार म्हणे, ऐन टायमाला पाठिंबा देणार भाजपला.
यांनी एकमेकाला इतके चालाक्या केलेले आहेत, इतके चालाक्या केलेले आहेत, इतक्या बदमाशा केलेल्या आहेत की आता यांच्या चालाक्या यांच्या गडाला लागल्या. जसं अशोक चव्हाण इतर पक्षासोबत करत होता, तसं त्यानं शिवसेनेसोबत, NCP सोबत करायचं खेळ, ते अशोकरावचा खेळ त्यांच्या सहकार्यांना माहीत आहे, म्हणून तोच खेळ त्यांनी अशोकरावच्या सोबत खेळलेला आहे. आता अशोकराव वर रडायले, RSSकडे जाऊन रडायले किंवा महायुतीचे तरी लोक जोडा, हे करा. पण त्यांनी महायुतीचे लोक जोडून महायुती पुन्हा केली तरी नांदेडची जनता या बदमाशांना ओळखून असल्यामुळं जनता वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसच्या पाठीशी ठाम आहे आणि आमची सत्ता महानगरपालिकेमध्ये येण्यापासून हे भाजप रोखू शकणार नाही.
शिवसेना आणि भाजप तडजोडीचं, उमेदवार आहेत आपल्यासोबत. शिवसेना आणि भाजप तडजोडीचं राजकारण करते काय नांदेडमध्ये?
आता त्यांची परिस्थिती त्यांना माहीत. आम्हाला एवढं कळतंय की नांदेडमध्ये काँग्रेस आणि वंचित बहुजनची युती जी झाली, त्यामध्ये जनतेमध्ये खूप उत्साह आहे. त्या उत्साहामुळं नांदेडची महापालिका ही बहुमताने काँग्रेसचे आणि वंचितचे उमेदवार निवडून जाणार आहेत.
बरं.
शिवसेनेच्या आमदारांनी स्वतः स्वतःच्या मुलालाच संधी दिली. नागरिक म्हणतात त्यांची सीट धोक्यात आहे, तुमचं वातावरण आहे म्हणतात तिकडं.
पूर्ण तेच सांगते तुम्हाला की पूर्ण शहरामध्ये काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीचंच वातावरण आहे, म्हणून कोणाला थारा मिळणार नाही. जनता हुशार आहे. त्यांनी निवड त्यांनी केलेली आहे की काँग्रेस आणि वंचितची ज्या दिवशी युती झाली त्या दिवशीच आमचे सर्व उमेदवार जिंकलेले आहेत.
अशोकराव चव्हाण तर म्हणतात रोज खा मटण आणि कमळाचं दाबा बटन, कसं बघतोय?
अशोक चव्हाण आता ते मूर्ख नेते मला वाटतात. त्यांनी जर ही जर भाषा वापरत असतील तर मी यावर काही बोलू इच्छित नाही. त्यांनी वैचारिक बोललं पाहिजे. ते माजी मुख्यमंत्री राहिलेत. मटन खा बटन दाबा ही जर भाषा ते करत असतील तर ते खूप खालच्या पातळीवर जात आहेत. म्हणजे त्यांनी हार निश्चित त्यांची मला या गोष्टीहून वाटते.
13 तारखेच्या नंतर नांदेडमध्ये पैशाचा पाऊस पडणार आहे म्हणे, खरं आहे काय चर्चा होती?
हे बघा, ते प्रस्थापित लोक आहेत, पैशाचा पाऊस पाडतील आणि कशाचा पाऊस पाडतील, पण इथली सुजान जनता एवढी हुशार आहे की त्यांना कुठं थारा देणार नाही.
काय काय प्रभागात तुमच्या प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करताय तुम्ही?
आमच्या प्रभागामध्ये नाल्याचे, ड्रेनेजचे, रोडचे, शाळेचे, दवाखान्याचे, महिलांच्यासाठी रोजगाराचे, नवयुवक बेरोजगार आहेत, त्यांच्या हाताला कुठलं काम नाही, कुठले लोन त्यांचे होत नाहीत, हे सगळं खूप काही प्रश्न आमच्या प्रभागात आहेत.
शिवसेनेचा वाद चव्हाट्यावर आलेला पाहायला मिळतोय. आमदार बालाजी कल्याणकर आणि हेमंत पाटील यांच्यामध्ये बाचाबाची झालेली पाहायला मिळते, त्याच्या विरुद्ध घोषणा झालेली, कसं बघता याची?
हे कसं आहे की खोक्याला विकणारे लोक आहेत आणि ज्याच्याकडे पैसा जास्त झाला की असे काहीतरी नालायकपणा करतातच, पण आम्ही त्याकडे काही लक्ष देत नाही, ते तो त्यांचा विषय.
तुम्ही निवडून आल्याच्या नंतर तुमच्या प्रभागातला सगळ्यात पहिल्यांदा कोणता प्रश्न सोडवणार?
आमच्या प्रभागामध्ये महानगरपालिकेच्या दर्जेदार शाळा, इंग्लिश मीडियम शाळा आम्ही सुरू करणार आहोत आणि आमच्या पोरांसाठी क्रीडांगणे चांगल्या पद्धतीचे आम्ही करून देणार आहोत.
काय वातावरण आहे सध्या नांदेड?
नांदेडमध्ये वंचित बहुजन आघाडी काँग्रेसच्या युतीचं वातावरण आहे. सर्व सीट हे बहुमताने काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या सीट निवडून देणार आहेत.
बालाजी कल्याणकर म्हणतात शिवसेनेचाच महापौर होणार.
मूर्खांना मी बोलत नाही, मूर्खावर चर्चा सुद्धा करत नाही, ते मूर्ख आहेत.
कोणाचा झेंडा फडकणार महापालिका?
काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या युतीचाच झेंडा महापालिकेवर फडकणार.
नक्कीच, तर आपण पाहितलं असेल एकंदरीत हे होते वंचितचे उमेदवार. एकंदरीत पाहायला गेलं तर महानगरपालिकेवर वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसचा झेंडा फडकणार अशी प्रतिक्रिया दिलेली पाहायला मिळते. येणाऱ्या काळात महापालिकेवर कोणाचा झेंडा फडकणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. Deva Chapte, DC9 Marathi news, Nanded.